गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये कल्याण लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू होती. त्यामुळे शिंदे सेनेने जाहीर केलेल्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नावाचा समावेश करणं कदाचित शिंदे सेनेने टाळलं असावं. मात्र तिकडे ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांची महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून घोषणा केल्याने महायुतीचा कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण असणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. तर स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी कल्याणच्या जागेवर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीस विरोध केल्याने महायुतीत कल्याणच्या जागेवरून चांगलीच जुंपली होती. त्यातच ठाकरे गटाने उमेदवार घोषित केल्याने सर्वांच्याच नजरा कल्याण लोकसभेत महायुतीचा उमेदवार कोण असेल याकडे लागल्या होत्या. मात्र अखेर आज उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केल्याने श्रीकांत शिंदेंनी मतदारसंघात भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. महायुतीकडून उमेदवाराची घोषणा होत नसल्याने ठाकरे गटाकडून श्रीकांत शिंदेंवर टीका करण्यात येत होती. याला उत्तर देताना जे मोठमोठ्या वल्गना करत होते, वाघ बनून फिरत होते, ते आता कुठे गेले असा टोला श्रीकांत शिंदेंनी आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांना लगावला.
जे मोठे मोठे वल्गना करत होते, वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू तम इथून, कोणी कोणी नावं घेतली, कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी. आदित्य ठाकरे गेले कुठे, वरुण सताई गे सरदेसाई गेले गेले कुठे, अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी. अरे ह्यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही, म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. ह्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिजे होते या ठिकाणी. मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या, पण त्यांना माहिती आहे या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ती महायुतीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे, विकासाच्या पाठीशी आहे. जे विकासाचं राजकारण गेले दहा वर्ष आम्ही या ठिकाणी केलं त्या आधारावरती आम्ही जे आहे हे या ठिकाणी जे आहे हे मतदान मागण्यासाठी लोकांकडे जातो आणि लोक जे आहेत हे यावेळेस रेकॉर्ड तोड मताने जे आहे हे या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी जिंकून देतील, हा पूर्ण ठाम विश्वास जो आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण लोकसभेसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली, मात्र ते भाजपच्या कमळ चिन्हावर लढणार की शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढणार हे त्यांनी ठरवलं आहे का, असा उपरोधिक टोला ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदे यांना लगावला.
नाही, खूप मला ऐकून आनंद झाला की त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु थोडंसं मला एक कन्फ्युजन आहे किंवा शंका आहे की श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे, तर त्यांचं चिन्ह काय असेल, कमळ का धनुष्यबाण? ते त्यांनी ठरवलं आहे का की कुठल्या चिन्हावर ते लढणार आहेत? आणि ह्याच्यासाठीच हा अट्टहास केला होता का, ही नामुष्की त्यांच्यावर ओढवली आहे की त्यांची उमेदवारी देवेंद्र फडणवीस जाहीर करतील?
त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार आता स्पष्ट झाले असले तरी फडणवीसांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंची घोषणा केल्याने वैशाली दरेकर यांनी व्यक्त केलेली शंका देखील आता चर्चेचा विषय ठरली आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.